काल दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर येथे तंबाखूमुक्त आरोग्य संपन्न शाळा कार्यक्रम सलाम मुंबई फाउंडेशन व शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाने पारित केलेल्या तंबाखूमुक्त शैक्षणिक संस्थांच्या नऊ निकषांचे सर्व शाळांमध्ये पालन व्हावे यासाठी तालुका स्तरावर शिक्षक सभा आयोजित करण्यात आली. तंबाखूमुक्त शाळा, तंबाखूमुक्त आरोग्यदायी शाळा कार्यक्रमातील जीवनावश्यक मूल्ये विद्यार्थ्यांमध्ये रुजवीत कोटपा कायदा दोन हजार तीन बाबत मार्गदर्शन करण्यात आले. टी एफ एस ॲप बाबत मार्गदर्शन, तंबाखूमुक्त शाळेचे नऊ निकष बाबत माहिती सांगण्यात आली. शिक्षकांच्या भूमिका आणि जबाबदाऱ्याविषयी माहिती सांगण्यात आली. तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ सेवनाने भारतात दरवर्षी तेरा लाख लोकांचा मृत्यू होतो इत्यादीविषयी माहिती सांगण्यात आली. या कार्यशाळेत पंचायत समिती गट गटशिक्षक अधिकारी प्रेमिला शेंडे मॅडम, पूजा वाघमारे, सलाम मुंबई फाउंडेशन कोऑर्डिनेटर, तज्ज्ञ मार्गदर्शक राहुल बिंड सर, उमेश शिंदे सर, सरिता मेश्राम मॅडम, किरण गायकवाड मॅडम, सरिता फरकाडे, समुपदेशक एन सी डी ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर, एकूण शंभर शिक्षक उपस्थित होते. तसेच सरिता फरकाडे, समुपदेशक एन सी डी यांनी उपस्थित सर्व शिक्षक यांना कलमविषयी माहिती सांगितली. कलम चार, सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करण्यास बंदी. कलम चार, दंड वसूल करणारे अधिकारी. कलम पाच, तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांच्या प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष जाहिरातीवर बंदी. कलम सहा, अल्पवयीन व्यक्तीस तंबाखूजन्य पदार्थ विक्री करणे हा दंडनीय गुन्हा. कलम सात, तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांच्या वेष्टनवर धोक्याची सूचना देणे. अशा प्रकारे तंबाखूमुक्त आरोग्य कार्यक्रमाची सांगता झाली. AS NEWS महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.